Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
शाहुपूरी गुन्हे प्रकटीकरण शाखेनं घरफोडीचा गुन्हा केला उघड. शाहुपुरी पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अंमलदार यांनी सदर गुन्ह्याच्या घटनास्थळावर जाऊन फिर्यादी यांच्याकडून घटनेची माहिती घेतली. फिर्यादी यांच्या घरी दोन वर्षांपासून एक कुटुंब भाडे तत्वावर राहण्यास होतं. सदर कुटुंबातील व्यक्तीवर संशय असल्याने त्यांना पोलीस ठाण्यास बोलवून घेतलं. त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यानंतर त्यांच्यातील निकिता राहुल येळेबैलकर हिला विश्वासात घेऊन तिच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक विचारपूस केली असता तिने नमूद गुन्ह्यातील सोन्याचे दागिने चोरी केल्याची कबुली दिली आहे. अशा प्रकारे शाहुपुरी गुन्हे प्रकटीकरण शाखेने सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या महिला आरोपीस ताब्यात घेऊन तिच्याकडून गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेले सोन्याचे दागिने व सात हजार रुपये रोख रक्कम असा एकूण एक लाख बारा हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून सोन्याचे दागिने चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडूकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजीव नवले, पोलीस निरीक्षक श्री सचिन म्हेत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अधिकारी श्री ढेरे व पोलीस अंमलदार सुरेश घोडके, मनोज मदने, निलेश काटकर, ज्योतिराम पवार, महेश बनकर, अभय साबळे, सचिन पवार, स्वप्नील सावंत, स्वप्नील पवार, सुमित मोरे, संग्राम फडतरे व महिला पोलीस अंमलदार तनुजा शेख, कोमल पवार यांनी केली आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.